नमस्कार हेमंत देसाई हेमंत देसाई ऑफिशियल या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो तुमच्याप्रमाणेच मी आज दुःखात आहे आपण सगळे शोकात आहोत अक्षरशः शोकात आहोत आपले बांधव देशबांधव अठ्ठावीस जणांना पाकिस्तानमधून आलेल्या हैवानांनी गोळ्या खालून ठार मारलं काय गुन्हा होता त्यांचा कुठलाही गुन्हा नव्हता अठ्ठावीस जणांना मागलं आणि शिवाय काहीजण सतरा अठरा वीस एवढे लोक जखमी झाले हे लोक सुट्टीचा आनंद साजरा करण्यासाठी तिथे गेले होते अनेक जण हे वर्षोनुवर्ष काम करत असतात कधीकधी त्यांना निवांत क्षण मिळतात आणि अशावेळी त्यांना जम्मू काश्मीरची आठवण येते जम्मू काश्मीर म्हणजे भारताचं स्वित्झर्लंड पृथ्वीवरचा स्वर्ग असं आपण म्हणतो आपण सगळे लोक तिथे पर्यटक म्हणून जातो त्यामुळे जम्मू काश्मीरमधली अर्थव्यवस्था चालू राहते तिथल्या शिकारामध्ये काम ज्यांचं शिकार असतो ते मालक तिथले नोकर कर्मचारी हॉटेलचे कर्मचारी त्या ठिकाणी टॅक्सीवाले या सगळ्यांना आपल्यामुळे काम मिळतं कारण आपण तिथे जातो जम्मू काश्मीरमध्ये जा पैकी म्हणजे समजा पंचवीस लाख गेले तर त्यात तिथे पर्यटक म्हणून गेले तर वीस लाख लोक हे पहलगामला जातात पहलगाम ही अतिशय सुंदर जागा आहे त्या ठिकाणी म्हणजे जंगलीचं शूटिंग झालं याहू कोई जंगली काय हे गाणं असेल किंवा जगत है ज्या शाहरुख खानचा चित्रपट किती तरी सिनेमे हैदर हा सिनेमा आठवली तुम्हाला किंवा बेताब व्हॅलीस आहे तिथे सनी देवलचा बेताब चित्रपट असंख्य सिनेमाचं शूटिंग तिथे झालेलं आहे कभी, -कभी सारखे सिनेमे तिथे शूटिंग झालेले आहेत आणि पर्यटन व्यवसायामुळे जम्मू काश्मीरचा विकास जो काही झाला आहे तो झाला आहे आणि आता तिथे फार मोठे इन्फ्रास्ट्रक्चर तयार होते आणि जम्मू काश्मीरला पुन्हा पूर्वीचे दिवस येत आहेत असं लोकांना वाटायला लागलं एकोणीसशे ऐंशीच्या दशकाच्या उत्तरार्धात जम्मू काश्मीरमध्ये अतिरेक अतिरेकी कारवाया वाढल्या पाकिस्तानी त्याला फूज द्यायला सुरुवात केली आणि तेव्हापासून गेली पस्तीस सदोतीस वर्ष जम्मू काश्मीरमध्ये अक्षरशः पेटलेले आहे ते सतत दहशतवादी धिंगाणा सुरू असतो कधी पोलिसांना मारतात कधी सुरक्षा दलांवरतीवरती होती हल्ले होतात कधी आर्मीच्या ऑफिसेसवरती हल्ले होतात आणि अनेकदा निरपराध लोकांचा जीव जातो पण पर्यटकांवरती हल्ला करण्याचे प्रसंग क्वचित होतात अमरनाथ यात्रेवरती हल्ले झाले पण पर्यटकांवरती हल्ला अधूनमधूनच होतो आणि हा जीव घेणारा हल्ला जो आहे तो अशा हल्ल्यांपैकी या अपवादात्मक हल्ल्यांपैकी एक आहे जम्मू काश्मीरमध्ये कोणीही पर्यटकांनी जाऊ नये आणि मग जम्मू काश्मीरची इकॉनॉमी अर्थव्यवस्था खलास व्हावी तिथल्या लोकांना नोकऱ्या मिळू नयेत आणि मग जम्मू काश्मीर हा भाग जो आहे आपला आपला अविभाज्य भाग भारताचा तो भारतापासून अलग व्हावा आणि आपल्याला मिळावा अशी स्वप्न पाकिस्तानची आहे ही स्वप्न कधीच यशस्वी होणार नाही कारण जम्मू काश्मीर हा आपलाच आहे आणि पाकव्याप्त काश्मीर जो पाकिस्तानच्या हातात आत्ता आहे ता ताब्यात तो त्यांच्याकडून आपण हिसकावून आज न घेणारच आहोत भारतापुढे पाकिस्तानचा पाकिस्तानची किंमत पाकिस्तानची अर्थव्यवस्था शून्य आहे पाकिस्तान हा एक दहशतवादी देश आहे आणि तिथे दहशतवादाच्या देशातले राक्षस राहत आहेत अनेक त्यांच्याबद्दल कुठल्याही प्रकारची सहानुभूती बाळगण्याचं कारण नाही पाकिस्तानचे आपण राजनैतिक संबंध जवळपास तोडून टाकलेत व्यापारी संबंध आता त्यांच्याबरोबर नाही आहेत पण आता आपल्याला पाकिस्तानला एक ना एक दिवस पुन्हा एकदा दंडका द्यावा लागेल आणि पाकिस्तानला आंतरराष्ट्रीय सगळ्या ज्या वेगवेगळ्या वेग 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 जी ट्वेंटी असेल किंवा सार्क असेल एसियान असेल अशा सगळ्या जागतिक मंचांवरून पाकिस्तानला आपल्याला टार्गेट करावं लागेल त्याला अलग पाडायला लागेल आणि पाकिस्तान हा दहशतवादी देश आहे त्याच्याशी कोणीही संबंध ठेवू हो नये अशा प्रकारचा कडक पवित्र धारण करावं लागेल त्याचवेळी आपल्याला पाकिस्तानला मोहतोड जवाब या या दहशतवादी धिंगाण्याचा मोहतो मोहतोड जवाब द्यावा लागेल हे नक्की आज मला पण ज्यामुळे अतिशय लोक भाव भावविवश झाले तो क्षण सगळ्यात महत्त्वाचा वाटतो विनय नरवाल हा जो या अनेकांमध्ये ज्यांचा मृत्यू झाला शहीद झाला तो तो नौदल अधिकारी आणि त्याची बायको हिमांशी आणि हे आत्ता सहा दिवसापूर्वी उत्तराखंडमध्ये त्यांचं डेस्टिनेशन वेडिंग झालं तर सहा दिवसांपूर्वी त्यांचं लग्न झालं एक त्यांच्या लग्नाचा एक सोहळा झाला होता एक मेला विनयचा वाढदिवस होता आणि मोठी पार्टी त्यांनी ठरवली होती खरं तर हे दोघं हे कपल हे दाम्पत्य नवपरिणित दाम्पत्य हे युरोपला जाणार होतं पण त्यांना व्हिसा मिळाला नाही जर व्हिसा मिळू शकला असता तर विनयची हत्या झाली नसते कारण विनय तिकडे गेलाच नसता विनयला मारला अतिरेक्यांनी आणि शेजारी हिमांशी ही अतिशय दुःखात बुडालेली हिमांशी शून्यामध्ये नजर लावून तिथे बसलेली आपल्या नवऱ्याच्या शेजारी त्याच्या मृतदेहाच्या शेजारी आणि नंतरचा क्षण की त्याचं पार्थिव आहे त्याचं दर्शन सगळे घेत आहेत त्यांना मानवंदना देत आहेत आणि त्यावेळी की हिमांशी हिमांशी अतिशय भावविवश झाली ती कारण तिच्या संपूर्ण आयुष्यावर ती आघात झाला आहे आणि ती त्यावेळी म्हणते आहे की आम्ही तुला कधीच विसरणार नाही आणि मग ती म्हणते ती म्हणाली की बिन विनयच्या आत्म्यास शांती मिळो विनय तुझी आठवण रोज येईल रोज येईल रोज येईल आणि मग मानवंदना झाल्यानंतर झाल्या क्षणी ती जयहीन असं म्हणते आहे जय जयहिंद म्हणते आहे तिच्या डोळ्यात आपल्या नवऱ्याबद्दलचा देशाबद्दलचा अभिमान दिसतो दिसतो आहे आणि सगळे विनयचे सहकारी असतील किंवा उपस्थित लोक आणि हे दृश्य बघणारे लोक त्यांच्या प्रत्येकाच्या डोळ्यात त्यावेळी पाणी आलेलं असणार यात मला शंका वाटते अजून एक मंजुनाथ नावाचे कर्नाटकमधले एक प्रवासी ते आणि त्यांची पत्नी शिकारामधनं जात आहेत इतके आनंदात आहेत आणि त्यांना कधी ना कधी ते जम्मू काश्मीरला यायचं आणि त्यानंतर काही वेळातच मंजुनाथ यांची हत्या होते त्यांची पत्नी म्हणते मलाही मारून टाका तुम्ही पण अतिरेकी म्हणतात तुम्हाला नाही मारणार आम्ही मुलांना आणि स्त्रियांना मारणार नाही तुम्ही तुमच्या मोदींना जाऊन सांगा अशा प्रकारचा अत्यंत मोदींना जाऊन सांगा मोदींना काय जाऊन सांगायचं म्हणजे अतिशय ज्याला म्हटलं की दुष्ट बुद्धीचे अशा प्रकारचे भिखारी अशा प्रकारचा हा आप पाकिस्तान देश आहे त्यातले अतिरेकी आहेत आणि ज्या पद्धतीने त्यांनी हे सगळं कृत्य केले ते, ते के भयंकर आहे आणि त्याबद्दल जेवढा धिक्कार करावा तेवढा थोडा आहे यात शंका नाही आणि हिमांशीचं जे धाडस आहे हिमांशीचा जो नवऱ्याबद्दलचा अभिमान देशाबद्दलचा अभिमान त्यापासून इथं अनेकांनी प्रेरणा घ्यावी असा तो क्षण होता तिचं व्यक्तिमत्व तसं होतं या कुटुंबामागे नव्हे तर सगळ्या मृतांच्या कुटुंबियांमागे अख्खा देश आहे सरकार आहे आपण प्रत्येकजण आहोत हे आपण बोलून दाखवलं ला पाहिजे ज्या ज्या माध्यमातून व्यक्त केलं पाहिजे दुसरी गोष्ट अशी की खूप वेगवेगळ्या प्रांतामधले येथे लोक होते एक शुभम म्हणून होते कुणी आय बी होते कोणी अन्य क्षेत्रातले होते आणि प एका प्रत्येकाला त्याचा धर्म विचारला जातो महाराष्ट्रातले जे आहेत ते संतोष जगदाळे कौस्तुभ गणबो गणबोटे पुण्याचे रायगड जिल्ह्याचे दिलीप देसले ठाणे जिल्ह्यातले अतुल मोने हेमंत जोशी संजय लेले असे सहा जण मरण पावले या सगळ्यांच्या कुटुंबियांना मी श्रद्धांजली वाहतो हे जे जगदाळे त्या जगदाळे त्यांना कलमा पडायला सांगितलं त्यांना कुठून येणार कलमा पडायला ते हिंदू त्यांना मारण्यात आलं कोणाचंही वय बघितलं नाही पण धर्म बघितला आता हे सगळं भयानक आहे आणि दाशी दिवी पाकिस्तान या देशाची जडणघडणच अशी झालेली आहे द्विराष्ट्रवादाच्या सिद्धांताच्या आधारे पाकिस्तानची जडणघडण झाली म्हणजे जीनांनी म्हणजे मुस्लिम देगनी जेव्हा पाकिस्तान आम्हाला वेगळा हवं आहे म्हणजे मुस्लिमांचा पाकिस्तान आणि मग पाकिस्तान हे इस्लामी राष्ट्र झालं संपूर्ण लष्करी बळावरती ते चाललं लोकशाही असली तरी प्रत्यक्षात ते लोकशाहीने काही अच नाही लष्कर शहाची स्थिती संपूर्ण दादागिरी आणि त्यांचा आय एस आयचा द वचक किंवा तिथे कशी दहशत आहे हे आपल्याला माहिती आहे अशा या पाकिस्तानमध्ये जर आपण बघितलं तर एकोणीसशे ऐंशीच्या दशकाच्या अखेरीपासून सातत्याने तिथे हल्ले झाले आहेत पाकिस्तान या काश्मीरमध्ये निवडणुका होऊ नयेत म्हणून पाकिस्तानमध्ये विधान स विधिमंडळ परिसरावर हल्ले करणं मंत्रालयाचे पैसा हल्ले करणं सरकारी अधिकाऱ्यांवर हल्ले करणं जे जे ज्या ज्या गोष्टी नीच कारवाया करता येईल तेवढ्या पाकिस्ताननी केलेल्या आहेत तरी देखील तिथे निवडणुका व्यवस्थित पार पडलेल्या आहेत लोकसभा असतील विधानसभा असतील पण पाकिस्तानचे लष्कर प्रमुख मुनीर म्हणून जे आहेत जे त्यांनी परवा असं वाक्य केले वा, वा, उद्गार काढले एक आठवड्यापूर्वी की पाकिस्तान हे टू नेशन थेरी म्हणजे द्विराष्ट्र सिद्धांतावरतीच आधारलेला देश आहे म्हणजे आमचा मुसलमानांचा देश आहे आणि हिंदू आणि आम्ही वेगळे आहोत आमची जीवनशैली संस्कृती वेगळी आहे आणि असं सांगून हिंदूंबद्दलचा द्वेष कसा पसरवता येईल अशा प्रकारचं संपूर्ण त्यांचं जे काय त्यांचं ते काय बोलले त्यामध्ये ते त्यांना हेच सांगायचं होतं की हिंदू धर्म हिंदू लोकांचा पा भारत आहे त्याचा द्वेष करा आणि ते म्हणाले की जम्मू काश्मीर जो आपलाच आहे भारताचा ते त्याच्यावर त्यांनी पुन्हा दावा सांगितला आणि ती गले की हड्डी आहे म्हणजे आम्हाला ते सारखी ठसठस ती जखम आहे आमची भळबळती जखम की आम्हाला तो घ्यायचा आहे म्हणून तो आमचाच आहे ते असा त्यांचा दावा आहे जो त्यांचा नाहीच आहे नव्हताच ना तो त्यांना कधीही मिळणार नाही हे आपल्याला माहिती पण हे मुनीर या प्रकारचं वक्तव्य करतात आणि त्याच्यानंतर चार सहा दिवसात म्हणजे काल बावीस एप्रिलला हा हल्ला होतो हा योगायोग आहे का तर योगायोग नाही आहे आता या प्रकारचं मुनीर यांचं वक्तव्य असताना आपण बेसावत राहिलो का हा या हल्ल्याच्या वेळी कारण ज्या पहलगाममध्ये जिथे प्रचंड मोठ्या संख्येमध्ये पर्यटक जातात त्यापासून थोड्या अंतरावरती इथे घोडे किंवा कार जात नाही घोडे खेचर घेऊन जायला लागतं चढून जावं लागतं अशा ठिकाणी हा प्रसंग घडला चारी बाजूंना पर्वत राजी आहे अशा ठिकाणी जर तुम्ही पर्यटकांना पर... आकर्षण केंद्र म्हणून ही जागा विकसित केली जिथे हे सगळे लोक मौज मजा करत होते तिथे सुरक्षा पुरवणं हे आपलं प्रथम कर्तव्य नाही का जर पाक काश्मीरची संपूर्ण अर्थव्यवस्था पर्यटनावरती अवलंबून आहे तर जी पर्यटनाची प्रमुख स्थळं आहेत आणि त्याचा अवतीभोवतीचा परिसर तिथे सुरक्षा दलांचा सुरक्षा दल नव्हतीच तिथे पोलीस नव्हते कुठल्या कुठलेही दलच नव्हते तिथे हे कसं काय घडलंय आणि असं होणार कल्पना कशी आली नाही मुळात जर सरकारचं असं म्हणणं असेल पाक जम्मू काश्मीरमध्ये आता कायदा आणि सुव्यवस्था परिस्थिती एकदम मस्त आहे माहोल बहुत अच्छा आहे कुछ नाही आहे व्हा पे एकदम शांती आहे असं जर सरकारचा सतत दावा होत होता केला जात होता पंतप्रधान मोदींकडनं अमित शहाकडनं संरक्षण मंत्री राजनाथ सिंगांकडनं संसदेत संसदेबाहेर मग हे घडलं कसं मग आपल्या गुप्तच्या यंत्रणा काय करत गुप्तचर यंत्रणेनी काही इनपुट्स दिलेले होते की जे जम्मू काश्मीरमधले नाहीत अशा लोकांवरती हल्ला होण्याची शक्यता आहे असं म्हटलं होतं पण स्पेसिफिक कुठे होणार आहे हल्ला हे काही सांगितलेलं नव्हतं म्हणजे मग गुप्तचरव यंत्रणांचा अपयश आहे का मग गुप्तचरव यंत्रणा जी माहिती देते त्याचा अन्वयार्थ स्पेसिफिक राहून सुरक्षा दलांना सतर्क राहायला लागतं ते कसे नव्हते सतर्क ज्यावेळी गोळीबार झाला आवडावावड झाली किंकाळ्या ऐकून वीस मिनटानंतर पोलीस असतील जवान असतील आपले तिथे आले आपल्या जवानांनी आधार दिला त्यांना सांगितलं की आम्ही इंडियन आर्मीचे लोक आहोत हे सगळं ठीक आहे पण वीस मिनटानंतर ते आले म्हणजे हे धोरणात्मक आपलं अपयश आहे की आपण मानणार की नाही पूर्णपणे फेल्युअर आहे इथे मला नेहमीचं राजकारण नाही करायचं पण आपलं अपयश आहे आणि आज मनमोहन सिंग सरकार असतं किंवा कुठल्याही पक्षाचं सरकार असतं तर असं झालं असतं तर पंतप्रधान मोदींनी काय म्हटलं असतं मला आठवते की प मोदी पंतप्रधान होण्यापूर्वी त्यांनी असं म्हटलं होतं की आमच्याकडे जम्मू काश्मीरमध्ये इतरांचे हल्ले होतात कसे कारण कर आमच्याकडे सीमा सुरक्षा दल आहेत लष्कर आहे आमचं एअरफोर्स आहे आमच्याकडे नेव्ही आहे हे येतात कसे इकडनं आमच्याकडे दूरसंचार यंत्रणा <coughs> आमची मजबूत आहे त्यामुळे त्यांच्या संधे मोबाईलवरनं कोणी काही मेसेजेस देत असतात ते आम्हाला कळतात मग हे हल्ले होतात कसे मग एवढं होऊन देखील गेल्या दहा वर्षात उरीमध्ये ठिकठिकाणी थीक हल्ले झाले ना आपण त्याला जवाब दिला आपण त्याला प्रत्युत्तर दिलं ठीक आहे पण आपल्यावर हल्ले झाले मग जेव्हा पूर्वीच्या काळात हल्ले होत होते तेव्हा तुम्ही टीका करत होता म्हणजे असं आहे की असे जेव्हा देशावरती हल्ले होतात तेव्हा त्याचं पक्षीय राजकारण न करता आपण काय नेमक्या त्रुटी होत्या त्या कश त्या कशा दूर करता येईल या पद्धतीच्या विरोधी पक्षांनी सूचना करायला पाहिजे आणि सत्ता पक्षाच्या लोकांनी किंवा नेत्यांनी किंवा पंतप्रधानांनी गृहमंत्र्यांनी ज्याला मोठमोठे दावे करता नाहीत की सगळं व्यवस्थित आहे काही प्रॉब्लेम नाही आहे आणि मोदी आहे तो मुमकीन आहे असं नसतं एक माणूस काही करू शकत नाही संपूर्ण आपली व्यवस्था कशी आहे कोऑर्डिनेशन कसं आहे वेगवेगळ्या सुरक्षा यंत्रणांमध्ये हे सगळं महत्त्वाचं असतं आता हे बक्षी नावाचे आपले एक, एक जी डी बक्षी नावाचे एक मोठे लेफ्टनंट जनरल होते आर्मीवरले निवृत्त नेहमी त्या इंग्रजी चॅनेलमधनं रिपब्लिक चॅनलमधनं ते अगोदरच्या सरकारला मनमोहन सिंग सरकारला नाकाम कसं व कार्यक्षम होतं असं सतत टीका करायची अत्यंत पखर टीका करायची जोरात टीका करायची पण हा हल्ला झाला पहलगामचा तेव्हा हे जी डी बक्षी चिडले आणि मोदी सरकारवर चिडले ते म्हणे डॅम यू म्हणजे त्यांनी अगदी अतिशय तिरस्काराने उद्गार केले काय चाललंय काय तुमचा निषेध असो धिक्कार असो असं ते म्हणाले कारण त्यांचं म्हणणं असं आहे की करोनानंतर आपली जी आर्मीमधली जवळजवळ सोळा टक्के पदं जे रिक्त झाली होती एक लाख होती लोक पदं ती यांनी भरलीच नाही संरक्षण खात्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलं मोदी सरकारने असं जी डी बक्षी म्हणाले जे मोदी सरकारचे समर्थक म्हणून घडले जातात त्यांच्या टीकेकडे दुर्लक्ष करता येईल नाही ती टीका लक्ष लक्षात घ्यावी लागेल आता बघा की ज्याप्रमाणे पुलवामा कसं घडलं की पुलवामामध्ये ज्यावेळी एक आवडेक्स घेऊन ठळक आला आणि त्यांनी हल्ला केला आपल्या हद्दीत घुसून पुलवामा तो आला कसं आहे आवडीक्सीकडे त्याचप्रमाणे हे चार पाच दहशतवादी जे आले त्यापैकी दोघंजण अशी माहिती आहे की दोघंजण इथलेच आहेत बघ हे दहशतवादी काही दिवसांपूर्वी इथे आलेले होते याची काहीही माहिती आपल्याला कळाली नाही आणि हे जे दोन इथले दहशतवा अतिरेकी होते ते कुठले होते याचा अर्थ असा आहे की स्थानिक जम्मू काश्मीरमध्ये सुद्धा स्थानिक पातळीवरती या दहशतवाद्यांना मदत मिळती आहे लक्षा ने हाँ हे आपण लक्षात घेतलं पाहिजे आणि हा धोका किती मोठा आहे हे लक्षात घेतलं पाहिजे आता याच्यामधला सगळ्यात महत्त्वाचा जो मुद्दा आहे तो असा की ज्या ठिकाणी पहलगामला हल्ला झाला तिथे आर्मीची किंवा पोली आर्मीची मुख्यतः डिप्लॉयमेंटच नव्हती म्हणजे तिथे आर्मीची कुमकच नव्हती आता तिथे आर्मीचे जवान नसतील किंवा सीमा सुरक्षा दलाचे जवान नसतील किंवा पोलीस नसतील तर दहशतवाद्यांच्या गोळ्यांना प्रत्युत्तर देणार कोण आणि पर्यटकांना वाचवणार कोण कारण पर्यटकांकडे पिस्तूल बंदुका काहीच नसतात मग असं जे आज पहलगामला घडलं जर उद्या अमरनाथ यात्रेकरांवर पुन्हा हल्ला झाला अन्य ठिकाणी सोनमार्गला झालं तर त्याला जबाबदार कोण हा प्रश्न आहे आता काश्मीरच्या काश्मीरला जाणाऱ्या जा पर्यटकांच्या पर्यटकांवरती पर्यटक जाणारच नाहीत काही दिवस मला घाबरलेले आहेत सगळे कश कसे जाते कसे तिथे कोण स्वतःहून तिथे मरायला जाईल आणि पर्यटक नाही गेले तर जम्मू ची पूर्णपणे अर्थव्यवस्था कोण मिळेल आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की हे सगळं माहिती आहे आणि पहिल्यांदाच मला असं मी बघितलं की जम्मू काश्मीरमधले हे सगळे मग टॅक्सीवाली असतील पर्यटन व्यवसायातले लोक असतील शिकारामधले लोक असतील ज्यांचं ज्यांचं पोट याच्यावरती अवलंबून आहे ते बहुसंख्य मुसलमान होते त्यांनी मोर्च मे म्हणजे मोर्चा काढला मेणबत्ती मेणबत्तीचा मोर्चा काढला शांततेसाठी मोर्चा काढला आणि ते घोषणा देत होते की हे जे आलेले हो, आहेत सगळे आणि ज्यांनी दहशतवादी नंगानाच घातला ते हैवान होते त्यांचा आम्ही निषेध करतो आणि त्यांना त्यांना धडा शिकवा हे आम्ही सहन करणार नाही आणि या सगळ्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू होते हे मुसलमान होते ते म्हणाले आज आम्ही जेवलो नाही हे लक्षात घ्या म्हणजे धर्म विचारून जरी प्रत्येक प्रत्येक माणसाला तिथे टिपलं अठ्ठावीस लोकांच्या जी हत्या घडवली ते, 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 ते हिंदू होते त्याचा निषेधच करतो आपण पण त्याचवेळी भारतामध्ये जे मुसलमान आहे ज्यांचा या गोष्टीशी काहीही संबंध नाही जे भारतातले बहु सगळे मुसलमान बहुसंख्य मुसलमान हे हिंदूंप्रमाणेच या देशावर प्रेम करणारे आहेत इथलेच आहेत ते जम्मू काश्मीरमधल्या हत्याकांडामुळे त्यांच्याकडे संशयाने बघणं त्यांचा द्वेष करणं त्यांचा तिरस्कार करणं त्यांच्यापासून अंतर राखणं हे चुकीचं आहे हिंदू मुस्लिम अंतर वाढावं वेष वाढावा यासाठीच पाकिस्तानने हे काम केलेलं आहे हे लक्षात घ्या आणि म्हणून तसं न करणं त्या त्यांच्या खेळाला बळी न पडणं हे महत्त्वाचं आहे आणि म्हणून जम्मू काश्मीरमधल्या या ज्या मुसलमानांनी येऊन रस्त्यावर येऊन या दहशतवाद्यांचा निषेध केला आणि या मृत मृतांच्याबद्दल मृतांना श्रद्धांजली व्हायली संताप व्यक्त केला या सगळ्या कृत्याबद्दल ही अतिशय चांगली गोष्ट घडलेली आहे आज सोशल मीडियावरून लोक वाटते ते लिहित आहेत कोणी काही आहे व्हॉट्सअप विद्यापीठामधनं वाटते ते चाललेले आहे पण या षडयंत्राला आपण बळी न पड पडता आपण हिंदू मुस्लिम सर्व धर्माचे लोकांनी एकत्र राहिलं पाहिजे जरी धर्मा धर्म विचारून हिंदूंना टार्गेट केलं असलं तरी देखील आणि म्हणून मी मुद्दामून सांगितलं की जम्मू काश्मीरमध्ये अनेक नेत्यांचे वडील आता उदाहरणार्थ सज्जाद लोन हे तिथले नेते आहेत त्यांच्या वडिलांना मारलं कितीतरी जे आज नेते आहेत तिथले जम्मू काश्मीरमधले त्या नेत्यांच्या वडिलांना मारलेले आहेत ते मुसलमान होते सगळे असंख्य निरपराध मुसलमानांना जम्मू काश्मीरमधल्या मारण्यात आलेल्या आहेत त्यामुळे हिंदू मुस्लिम करण्याचं कारण नाही हे माणूसकीला काळीमा फासणारं कृत्य पाकिस्ताननी केलेलं आहे त्यांना कशाप्रकारे धडा शिकवायचा हे सरकार ठरवेल सरकार जे ते जे या बाबतीत पाकिस्तानला धडा शिकवण्यासाठी त्या बाब त्यावेळी आपण सरकारच्या मागे असू त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं राजकारण आपण ना करणार नाही किंवा मी तरी करणार नाही तसं वक्तव्य करणार नाही तसं बोलणार नाही मला आज इथे पुन्हा एकदा सांगावं असं वाटतं की हिमांशी नरबार तिने ज्या प्रकारे हे दुःख सहन केलेलं आहे आणि जय हिंदचा नारा दिलेला आहे त्यामुळे पुन्हा एकदा या देशावर प्रेम करणं प्रेम करणं हे किती महत्वाचं आहे आणि देशविघातक शक्तींच्या विरोधात उभं राहणं हे किती महत्त्वाचं आहे हे तिने अधोरेखित केलेलं आहे तिने दहशतवाद्यांचा धिक्कार असो असं नारा न देताही आम्ही दहशतवाद्यांच्या विरोधात उभे आहोत असंच एक प्रकारे सूचित केलेलं आहे हिमांशी या हिमांशी या तरुण मुलीचा आपल्या सगळ्यांना अभिमान वाटतो आणि म्हणून या क्षणी मला राजी या गुलदारच्या चित्रपटातले एक गाणं आठवतं जे देशभक्तीपयच गाणं आहे गीत आहे त्यातले काही शब्द मी तुम्हाला वाचून दाखवतो आय वतन मेरे वतन आय वतन आबादा रहे तू आबाद रहे तू मैं मै रहूं जहां मैं याद रहेू मैं जहाँ रहूँ जहाँ मैं याद रहे तू तो वतन मेरे वतन वतन मेरे वतन तू ही मेरी मंजिल है पहचान तुझी से तू ही मेरी मंजिल है पहचान तुझी से पहुँचू मैं जहाँ भी मेरी बुनी याद रहे तू पहुँचूँ मैं जहाँ भी मेरी बुनी याद रहे तू अतन वतन वतन मेरे आबाद रहे तू मैं जहाँ रहूँ जहाँ मैं याद रहे तू आपण सगळे या देशावर प्रेम करणारे नागरिक या कृत्यापासून योग्य तो धडा घेऊ आणि जम्मू काश्मीरच्या जो आपल्याच देशाचा अविभाज्य भाग आहे तिथल्या रहिवाशांच्या मागे राहू या कुटुंबियांच्या मागे राहू आणि अजिबात या कृत्यामुळे न घाबरता या आव्हानाचा मुकाबला करत राहू अशी इच्छा मी व्यक्त करतो असा निर्धार व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा पहलगाममधील घटनेतल्या मृतांच्या कुटुंबियांना कुटुंब मृतांबद्दल श्रद्धांजली व्यक्त करतो त्या कुटुंबियांच्या मागे अवघा देश आहे असं म्हणतो इथेच सांगतो नमस्कार